नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आजच्या भागात आपण बघितलं होतं की साक्षी, महिपत आणि सचिन देवीच्या मंदिरामध्ये पूजा करायला गेले असतात आणि अगदी त्याच वेळेस तिथे सायली आणि प्रतिमा पण आले असतात. तर उद्याच्या भागात होतं काय मित्रांनो, सायलीला अर्जुनचा फोन आल्याने सायली थोडी बाजूला जात आहे आणि प्रतिमाला दिसतो महिपत. महिपत देवी समोर आरती ताट घेऊन उभा असतो आणि ती त्याला बघून एवढी आश्चर्यचकित होते की त्याच्या समोर जाऊन उभी राहते आणि त्याला बघून ती म्हणते तू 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 तू, म्हणजे तिला आठवू लागतं ती ह्यानेच आपल्याला मारलं वगैरे होतं. आणि त्याला आता तो म्हणतो तू तू काय असं म्हणत तो स्वतःच्या हातातलं आरतीच ताट त्या समोरून नेतो आणि ते जोरात किंचाळून बेशुद्ध पडत आहे. धावत पळत सायली पण येते आणि सायलीला इथे संशय येतो की नक्की प्रतिमा त्या महिपतला पाहून बेशुद्ध पडल्या का आगीला पाहून बेशुद्ध पडल्या. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ती महिपतला पाहून बेशुद्ध पडली आहे, पण आता हे सत्य जेव्हा मालिकेत सगळ्यांसमोर येईल तेव्हा मालिकेत कोणता ट्विस्ट येईल आपल्याला बघायचं आहे. त्याकरता पुढचा भाग बघण्यासाठी डिटेलमध्ये बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तुम्हाला काळजी घ्या.